पण खूप बिकट होते. वयाच्या बाराव्या वर्षी वयाच्या बाराव्या वर्षी आईचे छत्र हरपले. त्यातून सावरून त्यांनी जिद्दीने, मेहनतीने, चिकाटीने शिक्षण पूर्ण केले. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कोल्हापूर या कॉलेजमध्ये त्यांनी इंजिनिअरिंग करून त्यानंतर त्यांनी डिग्रीसाठी गौरीशंकर पॉलिटेक्निक सातारा या कॉलेजमध्ये आपली डिग्री पूर्ण केली. डिग्री पूर्ण करत असताना त्यांना अनिल भाऊ देसाई यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळाले आणि तिथूनच खऱ्या अर्थाने शिंदे उद्योग समूहाला सुरुवात झाली. व्यवसाय करत असताना सुरुवातीला छोटी छोटी कामे करत करत लोकांचा विश्वास संपादन करून आज उंच अशी भरारी घेतली आहे. जसं म्हणतात ना, लोखंडाला परीस लागल्यावर त्याचं सोनं होतं, त्याचप्रमाणे अनिल भाऊंच्या स्पर्शाने सूरज भाऊंचं खऱ्या अर्थाने सोनं झालं आहे असे चुकीचे म्हणणे ठरणार नाही. अनिल भाऊंच्या आशीर्वादाने, सहवासाने आज शिंदे उद्योग समूहाचं छोटंसं रोपटं वटवृक्षासारखं पसरलं आहे. तसेच आपले भाऊ सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माण व खटाव या दोन्ही तालुक्याचे तांत्रिक अधिकारी म्हणून काम करत आहेत. या माध्यमातून त्यांचा नेटवर्क खूप मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे. असे हे अत्यंत असे हे अत्यंत सुंदर असे हे व्यक्तिमत्व सामाजिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो किंवा क्रीडा क्षेत्रात असो, त्यांचा नेहमी सहभाग असतो. म्हणून मला भाऊंना जाता जाता असे म्हणावे वाटते की भाऊंना छत्रपती शिवरायांचं जाणतंपण लाभो, रौद्र शंभूंची बलाढ्य ताकद मिळो, गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, रामाची मर्यादा, हनुमानाची ताकद, शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता मिळो ही शिवचरणी प्रार्थना. मा भाऊंना आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देते. माझे बोलणे इथे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.